नमस्कार मित्रांनो, MoneyMeowMarathi या चॅनलमध्ये पुन्हा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या पण दुर्लक्षित विषयावर चर्चा करणार आहोत. पेन्नी स्टॉक स्कॅम. स्टॉक मार्केटच्या वादळात अशी अनेक गुंतवणूक धोके हे असतात ज्यातून चांगले आणि हुशार गुंतवणूकदारसुद्धा त्याच्या जाळ्यात अडकतात. त्यामुळे आज आपण पाहणार आहोत पेन्नी स्टॉक स्कॅम म्हणजे काय, तेव्हा या स्कॅममध्ये कशा पद्धतीने गुंतवणूकदारांची फसवणूक केली जाते आणि या सर्व गोष्टींपासून सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला कोणत्या सुरक्षेच्या उपायांचा अवलंब करावा लागतो. आपण स्वामीनाथन अन्नामलाई यांची Share बाजाराच्या युक्तीच्या गोष्टी या पुस्तकाच्या दुसऱ्या प्रकरणावर दिलेल्या काही अत्यंत महत्त्वाच्या युक्त्यांचा अभ्यास करू, ज्यामुळे आपल्याला अशा घोटाळ्यांपासून वाचता येईल. आपली सुरुवात करूया हे समजून घेऊन की पेन्नी स्टॉक केवळ मुळीच कमी किमतीचे नसतात, पण त्यामध्ये संप्रेषणात्मक पद्धतीने खरेदी, विक्री व घोटाळे करण्याच्या पायऱ्या लपलेल्या असतात. तुम्ही गुंतवणूक करण्यापूर्वी हे सर्व ऐकून घ्या आणि या व्हिडिओत सांगितलेले टिप्स नक्की लक्षात ठेवा, जे तुमच्या फसवणुकीच्या धोक्यापासून तुम्हाला सुरक्षित ठेवतील. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला जाणून घेऊया पेन्नी स्टॉक म्हणजे नेमकं काय. पेन्नी स्टॉक हे कमी किमतीचे शेअर्स असतात, जे सहसा 10 रुपयापेक्षा कमी किमतीचे असतात. या स्टॉक्सना कमी बाजार पुंजीकरण आणि मर्यादित तरलता असते. पेन्नी स्टॉक जारी करणाऱ्या कंपन्या अनेकदा स्टार्टअप किंवा लहान उद्योग असतात, ज्यांची आर्थिक माहिती ही मर्यादित असते. पेन्नी स्टॉक घोटाळे कसे होतात याबद्दल वेगवेगळे मुद्दे आपण पाहूया. पेन्नी स्टॉकमध्ये घोटाळ्यांची शक्यता ही अधिक असते. काही स्कॅमर्स किंवा संस्थात्मक गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणात पेन्नी स्टॉक्स खरेदी करतात, ज्यामुळे त्यांच्या किमती कृत्रिमरित्या वाढतात. या प्रक्रियेला पंप आणि डंप घोटाळा असं म्हणतात. किमती वाढल्यानंतर इतर गुंतवणूकदार आकर्षित होतात आणि शेअर्स खरेदी करायला लागतात. यानंतर स्कॅमर्स त्यांचे शेअर्स विकून नफा कमवतात आणि उर्वरित गुंतवणूकदारांना मोठा तोटा होतो. याबद्दल तज्ज्ञ काय म्हणतात, तर तज्ज्ञांच्या मते पेन्नी स्टॉकमध्ये गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगणं हे आवश्यक आहे. या कंपन्यांची आर्थिक माहिती ही मर्यादित असल्याने गुंतवणूक करण्यापूर्वी सखोल संशोधन करणे हे गरजेचे आहे. तसेच पेन्नी स्टॉकमध्ये तरलता कमी असल्याने विक्रीच्या वेळी समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, अशा घोटाळ्यांपासून बचाव कसा करावा? तर सखोल संशोधन करा. कंपनीची आर्थिक स्थिती, व्यवस्थापन आणि उद्योगातील स्थिती याबद्दल माहिती मिळवा. विश्वसनीय स्रोतांचा वापर करा. फक्त अधिकृत आणि विश्वसनीय स्रोतांवरूनच माहिती मिळवा. अवास्तविक दाव्यांपासून नेहमीच सावध राहा. अत्यंत उच्च परताव्याचे अवास्तव दावे करणाऱ्या स्कीमपासून दूर राहा. विविधीकरण करा. संपूर्ण भांडवल एका शेअर्समध्ये गुंतवण्याऐवजी विविध शेअर्समध्ये गुंतवणूक करा. तज्ज्ञांची मदत घ्या. गुंतवणुकी संबंधित निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. मित्रांनो, यासाठी तुम्हाला गुंतवणूक आणि ShareMarket याबद्दल प्राथमिक म्हणजेच बेसिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमधील सुविधा ह्या घेऊ शकता. तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा याची माहिती मिळेल, तुम्ही संपर्क करू शकता. पेनी स्टॉकमध्ये उच्च परताव्याची संधी असली तरी त्यातील जोखमीची जाणीव ठेवणे हे अत्यावश्यक आहे. घोटाळ्यांपासून बचाव करण्यासाठी सखोल संशोधन, सावधगिरी आणि तज्ज्ञांचा सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी सर्व जोखमींचे मूल्यांकन करा आणि त्यानुसार निर्णय घ्या. आता आपण पाहूया की लेखक आपल्याला कोणते वेगळे सल्ले देतात. तर पेनी स्टॉकबद्दल अधिकची माहिती आता पाहूया. पेन्नी स्टॉक म्हणजे अगदी कमी किरकोळ किंमत असलेला Stock. या घोटाळ्यात घोटाळेबाज चुकीची माहिती सौदेबाजांना देतात आणि त्यांच्याकडे असलेल्या एखाद्या पेन्नी स्टॉकच्या किमती फुगवतात. मूर्ख, हावरट आणि चटकन पैशाच्या आमिषाला बळी पडणारे लोक यात सहज फसतात. या घोटाळ्याच्या पायऱ्या कशा असतात ह्या पहा. सगळ्यात आधी ते एखादा Stock अगदी किरकोळ किमतीला पण प्रचंड प्रमाणात विकत घेतात. यानंतर ते या स्टॉकबद्दल चुकीची माहिती पसरवायला लागतात आणि सौदेबाजांना हा Stock विकत घेण्याचे आमिष दाखवतात. उदाहरणार्थ, या कंपनीने एक केस जिंकलेली आहे आणि एक मोठी कंपनी त्यांना प्रचंड मोठी नुकसान भरपाई देणार आहे, किंवा एक मोठी कंपनी हा Stock विकत घेण्याची तयारी करत आहे, किंवा ही कंपनी एकास एक असा बोनस देणार आहे, किंवा एखाद्या आघाडीच्या कंपनीला या कंपनीत रस आहे, अशी कोणतीही आकर्षक बातमी ते देऊ शकतात. जे हावरट आहेत आणि ज्यांना चटकन पैसा हवा आहे ते लोक फारसा विचार न करता लगेचच हा पेन्नी स्टॉक विकत घ्यायला लागतात. या पेन्नी स्टॉकला अचानक मागणी यायला लागल्यामुळे साहजिकच त्याची किंमत ही वाढायला लागते. ही किंमत बऱ्यापैकी चढली की घोटाळेबाज त्यांच्याकडे असलेले सगळे Stock विकून टाकतात आणि भरपूर पैसे कमावतात. पैसे मिळाल्यानंतर घोटाळेबाज चुकीची माहिती पसरवणं थांबवतात. त्यामुळे हा Stock चर्चेत राहत नाही, आपोआपच त्याची किंमत घसरायला लागते. ज्यांनी घाईघाईने हा Stock विकत घेतलेला असतो त्यांचे खूप नुकसान होते. त्यामुळे मित्रांनो, सावध राहा. या घोटाळ्यांचं तात्पर्य काय आहे तर फोनवरून सल्ला, सूचना, टिप्स मिळालेला एकही Stock विकत घेऊ नका किंवा विकू नका. ताबडतोब पैसे दुप्पट होतील वगैरे जाहिरातींना भुलू नका. तुमच्या खरेदी किंवा विक्रीचे विश्लेषण करून एखादा जो एकही संगणकीय प्रोग्राम तुम्ही विकत घेऊ नका. PennyStock कधीही विकत घेऊ नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेन्नी स्टॉक स्कॅम आणि त्यांच्या धोक्यांविषयी खूप महत्त्वाची माहिती पाहिली आहे. तुम्ही जेव्हा Stock मार्केटमध्ये गुंतवणूक करता तेव्हा फक्त तोटा आणि फायदाच नाही तर धोके आणि फसवणूक देखील हे असतातच. म्हणूनच आपल्याला या सर्व घटकांचा अभ्यास करणं आणि प्रत्येक निर्णय हा घेण्यापूर्वी पुरेशी माहिती गोळा करणं हे आवश्यक आहे. कंपनीचं ॲनालिसिस करणं हे आवश्यक आहे, जे आपण करत नाही. स्वामीनाथन अन्नामलाई यांच्या पुस्तकातील युक्त्या लक्षात ठेवून PennyStock किंवा अन्य कोणत्याही स्टॉकबाबत शक्य तितक्या शक्यता आणि किमतीबाबत सजग राहा. कमी किमतीत मोठे नफ्याचे वादे, आकर्षक जाहिराती आणि आतील खबर यांच्यावर विश्वास ठेवणं हे घोटाळ्यांना आमंत्रण देणं ठरू शकतं. आपण जो धोका पाहिला त्यावर योग्य सुरक्षा उपाय योजणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्याला घोटाळ्यांपासून दूर राहायचं आहे तर योग्य सल्ला, तथ्य आणि विश्लेषणावर आधारित गुंतवणूक करा. तुमचा Stock मार्केटमधील सर्व निर्णय चांगल्या विचारांवर आधारित असावेत. यासाठी आम्हाला याची खात्री आहे की तुम्ही या व्हिडिओत सांगितलेल्या टिप्स आणि युक्त्यांचा वापर करून आणि आमच्या ज्या मोफत सुविधा आहे त्यांचा वापर करून सुज्ञ गुंतवणूकदार नक्कीच बनाल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ Share करा आणि चांगल्या मार्गाने Stock मार्केटमध्ये प्रवेश करा. धन्यवाद. तुम्ही सुरक्षित राहा आणि सदैव सुज्ञ राहा.